नमस्कार, मी रेखा भनगडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये त्याचं नाव आहे Rekhas Lifestyle, त्यामध्ये सर्वांचं स्वागत करते. आणि आज मी आलेले आहे बटाट्याचे पराठ्यांचा व्हिडिओ घेऊन. तर चला मी सुरुवात करते.
हे पराठे खायला खूप छान लागतात, मुले पण आवडीने खातील इतके छान लागतात. मी 4 बटाटे घेतलेले आहेत, चांगले उकडून घेतले, त्यांची साली काढून घेतली. आणि पराठ्यासाठी मी आता गव्हाचे पीठ ह्या 2 वाट्या घेतल्यात. आता मी पीठ मळून घेणार आहे. मिरची पावडर घेतली, तुम्हाला किती तिखट पाहिजे तशी मिरची मी साधारणतः 2 चमचे वापरली आहे. आणि हा मॅगी मसाला एक पाऊच घेतला आहे मी. चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडंसं हिंग टाकला. बटाटे मी असे हाताने कुस्करून घेतले, तुम्ही किसून घेतले तरी चालतील. असे कुस्करून घ्यायचे आणि चांगले पिठामध्ये असे चांगलं एक जीव होस्तोवर असे हाताने हे करून घ्यायचं. हे बघा, मी आता छान पीठ मळून घेते. थोडंसं गरम मसाला टाकला आहे मी. हे बघा, पीठ चांगलं मळून घेतलं आहे मी. तुम्हाला पराठे किती लहान मोठे पाहिजे तसं तुम्ही पीठ घ्यायचं. आता मी पराठा छान लाटून घेते. हा गव्हाच्या पिठाचा पराठा कडक होत नाही. आता छान लाटून घेत, जास्त पातळ पण नाही लाटायचा. हे बघा, माझा पराठा लाटून झाला आहे. आता मी भाजून घेते. तवा गरम करायला ठेवला होता मी. पराठ्याला तुम्ही तेल पण लावू शकता, तूप पण लावू शकता. मी तूप लावलंय. हे बघा, छान पराठा भाजून घेतला आता मी मस्त. दोन्ही पण बाजूने असं खरपूस होईपर्यंत भाजायचा.
हे बघा, माझे पराठे तयार आहेत. ते तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत पण खाऊ शकता. खूप सुंदर होतात ते पराठे, तुम्ही पण करून बघा. पराठे बनवून तयार आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुम्ही पण बनवून बघा. धन्यवाद.